नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आज सकाळीच ब्लॉग काढायला घेतला, म्हटलं चला स्वयंपाक करता करता थोडासा ब्लॉग काढून तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारू, त्यासाठी मी <clears throat> blog घेतला काढायला. झाला का सर्वांचा चहा नाश्ता? हे बघा आता इथं पीठ मळून ठेवलंय मी आणि आता थोड्याशा चपात्या करणार आहे. तर मी इथं मोबाईल सेट करते आणि तुमच्याशी बोलत बोलत चपात्या करून घेते. अशा प्रकारे मी मोबाईल इथं पूर्ण सेट करून ठेवलेला आहे आणि आता पीठ चपात्या म्हटलं कराव्या जरा नाश्त्यासाठी. इथं आहे ना हंडा ठेवला आहे बरं का, त्याच्यामुळे मला तिकडं नीट कॅमेरा ठेवता आला नाही व्यवस्थित, थोडंसं समजून घ्या. थोडासा कॅमेरा हलला होता, ते मला व्यवस्थित ठेवता आला नाही, त्याच्यामुळे दुसरीकडे सेट केला. तुमचा झाला असणार सकाळी चहा नाश्ता. आज आम्हाला उशीर झाला उठायला, म्हणजे मी लवकर उठलीच नाही. रोज लवकर उठून उठून काय करायचं, पाच वाजता उठले, त्यांना तेवढा चहा बनवून दिला आणि परत गेले झोपून. मग डायरेक्ट मी कितीला उठावा, साडेनऊला उठले. साडेनऊला उठलं, पाणी ठेवलं आणि माझी ती ग्रीन टी पिऊन घेतली आणि मग ते पिले आणि पाणी तापल्याच्यानंतर पोराला दिली पहिले आंघोळ करायला, नंतर मग मी केली. त्याला चहा बनवून दिला, त्याने चहा बिस्किट खाल्लाय. आता मित्रा काय अजून खाल्लेलं नाही आहे, त्याच्यामुळं म्हटलं एखादी चपाती करावा. अर्धीच फक्त नाश्त्याबरोबर खायची मला, पूर्ण नाही खाणार मी, कारण मला एक गोळी खायची असते ना, त्याच्यामुळं एक चपाती नाही खाणार मी पूर्ण, अर्धीच खाणार आहे. काल तर पोरीला अर्ध्या जेवणातूनच उठवलं, काल लय तिने डोकं खराब केलं. स्वतः पण अंडे खात नाही आणि दुसऱ्यांना पण खाऊन देत नाही. खाणाऱ्या माणसाला तर द्यायला पाहिजे का नको, सांगा मला तुम्हीच. चपातीच टाकली नाही तर शेकायला.
आता रात्री तिने सात अंडे आणले होते उकडाय उकडून म्हणजे अंडा करी करायला. सातीच्या साती तिने उकडले. यांना देताना तिने दोनच दिले. आता मी रात्रीच्याला काही सहजासहजी मी जेवतच नाही, जरा डाईटवर आहे थोडं मी. रात्री मला जेव जेवण करू वाटत नाही. एकदा ह्यांना वाढायला बसले का मला पण वाटतं मग थोडं तरी दोन तीन घास तरी खावा. आणि खायला जर बसलं तर माणूस पोट भरल्याशिवाय तर उठत नाही. त्याच्यामुळं मग मी जेवत जेवणच करत नाही. आणि तिने काय आता त्यांना बी बरं नाही आहे, थोडी त्यांची तब्येत काल कामात आल्यावर बिघडल्यासारखी होती, त्याच्यामुळं त्यांनी गोळी खाल्ली. पण दिवसभर एकतर माणूस कामात असते, संध्याकाळी घरी आल्यावर पोटभर जेवण तरी पाहिजे ना. अर्ध्या पोटातनं माणसाला कशाला उठवायचं. तिला रात्री केली बडबड, म्हणलं जा इथनं, थांबू नको म्हणलं तू. ते म्हणले मीच थांबत नाही तर मी जातो निघून, तिला राहू दे तुझ्याजवळ. मी काय माझी मी कुठं बी राहीन, मला काय नाही, मला कोणी सांभाळेल. आणि मी एकतर कामाची बाई आहे, मी काय आपली अशी लंगडी पांगडी नाही आहे की मला काय येणार नाही, कोणाला त्रास होईल मला सांभाळायचा, तसं पण नाही आहे. प्रत्येक कामाला मी पुढे आहे पुढं, त्याच्यामुळं मला काही टेन्शन नाही. पण आहे ना या पोरांसाठी बसते मी शांत, आणि या पोरांना कळत नाही दोघाला पण. ते पण अंड खात नाही, पोरगी पण खात नाही, पण खाणाऱ्याला तर द्या. सकाळच्याला फेकण्यापेक्षा दुसऱ्या दिवशी तर टाकण्यात जात ते. आवरलं नाही आहे मी काहीचा, फक्त आंघोळ केली मी, बाकी काय जरा टिक्का लावलेला आहे मला, ते टिक्का लावल्याशिवाय जमतच नाही. वाढदिवस आलाय माझा, माझ्या पोराचा. आता तर पैसे नाहीत, आता काय होईल काय माहिती. बड्डे कॅन्सल होतो का होणार आहे ते काय आपल्याला नक्की माहीत नाही. चपात्या करायला लागला का एकीकडेच लक्ष जाते, त्या कॅमेऱ्यापाशी लक्षच जात नाही.
चपाती दाखवते तुम्हाला किती मोठी फुगली बघा. हे बघा, अशी टमकन फुगलेली चपाती आहे. पीठ चांगलं मळून घेतलं ना कणिक, चपाती एकदम भारी बनती आणि इतकी सॉफ्ट होती ना खायला पण मस्त वाटते. किती मोठ्या चपात्या आहेत माझ्या बघा. मला ते बारीक बारीक चपात्या करायला आवडत नाही आणि ह्याच्यामध्ये ठेवते मी. छान छान बनवली ना चपाती. कमेंटमध्ये सांगा मला चपात्या करायला येतात का नाही येत. माझा आवाज काही कमी वाटत असेल तर ते पण सांगा, म्हणजे मला मोठ्याने जरा बोलायला, लय मोठ्याने पण बोलायला आवडत नाही, पण तुम्हाला समजायला पाहिजे ना मी काय बोलते काय नाही, त्याच्यासाठी विचारते मी तुम्हाला. गावाकडचे लोक तर काय चार वाजता उठून त्यांचं आंघोळ पांघोळ स्वयंपाक पाणी सगळं करून कामाला पण गेलेले असतात. आणि आम्ही बघा इथं पुण्यावाले कधी पण उठा, इथं काय उठायचा टाइम टेबल नाही आहे. कधी बी उठायचं की सुटायचं की डायरेक्ट आंघोळ पाणी केली का खायचं. इथं असं आपल्या मागं कोणी लागत नाही की आत्ताच उठ, निवांत उठायचं आपलं. पाणी पण भरलेलं असते, पाण्याचं पण काही टेन्शन नाही की पाणी. थोडीशी चपाती माझी चिटकून गेली खाली. केल्या चार पाच चपात्या आपल्या बस झाल्या. कोणाला आवडतात तर कोणाला नाही आवडत, सगळ्यांचे नखरे आहेत तिथं खायला, पण ह्यांच्यामुळं मला खायला भेटत नाही चपात्या. आता पीठ मळून ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये, त्याच्यामुळं म्हणलं चला करूनच घ्यावं, म्हणजे दुपारचं पण होतं आणि आताचं पण टेन्शन नाही मग आपल्याला, दोन्ही संगटच. अशा मोठ्या मोठ्या चपात्या खायच्या.
छान लागतं. चला मी पटकन घेते कामावरून, आता झाले शेवटची चपाती राहिली. असा माझा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.